नमस्कार, मी सौ अंजली पाठक सखी कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण जरा एक वेगळा अभंग ऐकणार आहोत. त्याच्यामध्ये संतांचं महात्म्य सांगितलेलं आहे की खरंच संतांचा आपल्या जीवनावर किती परिणाम होत असतो आणि संत हे पूर्णपणे त्याग, त्यांची ही शिकवण जी असती ती पूर्ण आपल्याला जगाला एक चांगलं ज्ञान देऊन जाते. इतरांच्या हितासाठी कसं जगता येईल ही त्यांची शिकवणी असते. आणि संतांचा महिमा हा खूप अगाध आहे, अनादी काळापासून चालत आलेला आहे. तर या संतांच्या वरचाच एक अभंग माझी आई सौ छाया कुलकर्णी आपणापुढे सादर करत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा तुम्हाला कोणते विषय या चॅनलवर ऐकायला आवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत. म्हणविता कृपावंत, म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. माझी भाकावी करुणा, माझी भाकावी करुणा, माझी भाकावी करुणा, माझी भाकावी करुणा. विनवा पंढरीचा राणा, विनवा पंढरीचा राणा, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा. मूळ लवकरी पाठवा, मूळ लवकरी पाठवा, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.